आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. उंची हा आपल्या व्यक्तिमत्वाचा महत्वाचा भाग, पण हीच उंची जर का कमी असेल तर यावर काय उपाय आहेत, असल्यास ते उपाय नेमके कोणते, यावर सविस्तर माहिती आपल्याला आज आरोग्यम धनसंपदामध्ये मिळणार आहे. आरोग्यम धनसंपदामध्ये आजचा आपला विषय आहे उंची वाढवणं आणि आयुर्वेदिक उपचार, आणि यावर माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत वैद्य आबासाहेब रणदिवे सर. आपलं खूप खूप स्वागत आरोग्यम धनसंपदामध्ये.
नमस्कार.
या कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची थोडक्यात ओळख जी आहे ती देखील करून घेणं तितकंच गरजेचं आहे. viadya abasaheb randive दहा वर्षांपासून पंढरपूरमध्ये आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतायत. त्याचबरोबर सोलापूर, पुणे, दादर, ठाण्यामध्येही ते आपली सेवा देत आहेत. आतापर्यंत हजारो मुलामुलींची उंची वाढवण्यात त्यांना यश आलेलं आहे. याशिवाय मणक्याच्या हजारो रुग्णांवर विना ऑपरेशन यशस्वी उपचार देखील वैद्य साहेबांनी केलेले आहेत. तसंच संधिवात, आमवात, मूल न होणं यावर देखील ते विशेष उपचार करतात. सर, अत्यंत महत्वाची अशी ही उंची असते. या उंचीचाच माझा पहिला प्रश्न असा आहे आपल्याला की या उंचीविषयी आपण काय मार्गदर्शन कराल?
आपण जर बघितलं तर मानवी शरीरात जर रचना पाहिजे तर मानवी शरीरामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे धातू असतात. त्यापैकी जो अस्थि नावाचा धातू आहे, अस्थि म्हणजे संस्कृत हा शब्द आहे, मराठीमध्ये त्याला हाड असे म्हणतात आणि ह्या हाडावरती आपली उंची अवलंबून असते. आपण जर अवतीभोवती जर नीट निरीक्षण केलं तर दर दहा मुलांमध्ये साधारणतः दोन ते तीन मुलं हे उंचीनं सर्वसामान्य मुलांपेक्षा कमी असतात आणि अशा मुलांना उंचीच्या औषधांची गरज असते. अनेक मुलांना वाटत असतं की आपली उंची कमी आहे, आपल्याला उंची वाढवायला हवी. अनेक पालकांना वाटतं की माझ्या मुलाची, माझ्या मुलीची उंची कमी आहे आणि यासाठी औषधोपचार हवेत. परंतु नीट निरीक्षण त्यांना असं जाणवतं की बाबा उंचीसाठी औषधच नाहीत, तर ते हताश झालेले आढळून येतात. आपण जर बघितलं तर आयुर्वेद शास्त्रामध्ये ह्याच्यामध्ये खूप चांगले औषधोपचार आहेत. कारण जर हाडाच्या बाबतीत बघितलं तर जगभरातली वेगवेगळी जर शास्त्र पाहिली तर अनेक शास्त्रामध्ये याच्यावरती विशेष उपचार नाहीत, परंतु आयुर्वेदामध्ये खूप चांगले उपचार आहेत. आपण उंची बाबतीत जर विचार केला तर क्रीडा क्षेत्रात जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी जे खेळाडू असतात ते जर इतर सर्वसामान्य व्यक्तींपेक्षा सुद्धा उंच असतात. म्हणजे जर दहा खेळाडू त्यात नऊ खेळाडू हे जर सर्वसामान्यपेक्षा आपल्याला उंच दिसतात. कला क्षेत्र जर बघितलं आपण म्हणजे चित्रपटात जर अभिनेता किंवा अभिनेत्री जर पाहिलं तर इतर सर्वसामान्यपेक्षा आपल्याला उंच असले दिसतात. म्हणजे उंचीचा वेगवेगळ्या ठिकाणी खूप चांगला फायदा होतो. बऱ्याच ठिकाणी असं म्हणतं उंचीची औषधच नाहीत. खरं तर माझ्या स्वतःपासून जर आपण कुठल्याही गोष्टीला काहीतरी कारण लागतं. मी जेव्हा वैद्यकीय शिक्षण घेतलं पण त्याच्या अगोदर बघितलं की जेव्हा शाळेमध्ये शिकवतो तेव्हा मी वर्गामध्ये सर्वात प्रथम उभा राहायचो. माझी सर्वसामान्य इतरांपेक्षा उंची खूप कमी होती. तेव्हा असं वाटायचं की आपण कुठं डॉक्टर झाल्यानंतर याच्यावरती आपण शोध लावूया आणि नशिबान असं म्हणा की अभ्यास केल्यानंतर मी डॉक्टर झालो आणि वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामध्ये त्याच्यावरती आपण बराचसा अभ्यास केला किंवा आपण उंची ह्या क्षेत्रात आपण नक्की अभ्यास करून त्याची काहीतरी औषधं शोधण्यात यश मिळवलं. आमचे गुरु आदरणीय जमदग्नी सर यांचे मार्गदर्शन खूप लाभलं आणि त्याच्यामुळे आपण उंची औषधं शोधण्यात यश मिळवलं. आता जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रातले कित्येक हजार मुलामुलींची आपण उंची वाढवली. त्याचबरोबर जे आपले शेजारचे जे राज्य आहेत त्याची त्यातली अनेक मुलं आहेत की जे आपल्याकडे उपचारासाठी असतात. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की आपल्याकडे अमेरिका, रशिया, दुबई या ठिकाणाहून आता रुग्ण येत आहेत उंचीसाठी, कारण जगभरात औषध नसताना आपण खूप चांगली औषधं शोधून काढलीत आणि त्याचा फायदा आजपर्यंत महाराष्ट्रात तर हजारो मुलांना झालेला आहे. आणि आज आपण त्याविषयी सविस्तर चर्चा करूया.
मी खरं तर स्वतः स्वतःच्या उंचीवरून प्रेरणा घेतलेली आहे. सर, उंची कमी असण्याची नेमकी कारणं कोणती कोणती आहेत?
आपण जर पाहिलं तर अनेक वेगवेगळी कारणं आपल्याला जाणवतील, परंतु जेव्हा बराचसा अनुभव जेव्हा गाठीचे तेव्हा असं मला असं जाणवलं की दर शंभर मुलं जर माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी आली तर त्यातल्या ऐंशी ते नव्वद मुलांची जेव्हा आपण हिस्ट्री घेतली त्याचं असं जाणवतं की ऐंशी ते नव्वद टक्के मुलांची उंची अनुवंशिकतेनं कमी आहे. अनुवंशिकता म्हणजे कसं असतं की एखाद्याच्या आई वडील कमी असतील उंचीनं किंवा आजी आजोबा, काका आहेत, मावशी मामा यापैकी एकाची किंवा अनेकांची जर उंची कमी असेल तर त्याचा परिणाम होतो. आपल्याला जाणवेल की जर आपण नीट निरीक्षण केलं तर अनेक कुटुंबाच्या कुटुंब एकदम उंच असतात, तर काही कुटुंब सर्व फॅमिलीज पूर्ण असे बुटकी असते किंवा उंचीनं कमी असतात. तर अनुवंशिकता एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे आणि आपली जी औषध आहे ती त्याच्या अनुवंशिकते खूप चांगलं काम करतायत. त्याच्या याचबरोबर अनुवंशिकतेबरोबर जर आपण पाहिलं तर गर्भिणी जर सतत जर आजारी असेल गरोदरपणा तर त्याचा परिणाम सुद्धा मुलांवरती वाढीचा परिणाम पुढे होतो. किंवा एखाद्या स्त्रीला जर जुळं किंवा तिळं जर गर्भ झाला तर त्याचा परिणाम काय तर जो गर्भधारणा झाल्यानंतर जे आपलं अन्न पोषण तिने घेतलेलं असतं, अन्नाचं पोषण जे होतं शरीरावरती, त्या गर्भाचं पोषण हे दोघांमध्ये विभागलं जातं आणि त्याचा परिणाम अशा मुलांचा जुळे तिळे मुले असतात ना त्यांचं वजन आणि उंची आपल्याला कमी जाणवते.
अच्छा.
जी मुलं लहानपणी खूप आजार असतात, म्हणजे छोट्यापणी जर बघितलं आपण काही जणांना सतत उलटी होत असते, काही जणांना जुलाब सतत होत असतात, तर अशा मुलांची सुद्धा आपल्याला उंची कमी झालेली आढळून येते. त्याचबरोबर आपण बघितलं जिममधले चुकीचे व्यायाम असतील तर त्याचा परिणाम सुद्धा होतो. किंवा ज्या काही मुलींमध्ये जर बघितलं आपण तर अवेळी म्हणजे लवकरच मासिक पाळी सुरू होते आणि त्याचा परिणाम त्या मुलींच्या उंचीवरती होतो. कुपोषित बालकं जर व्यवस्थित जर पोषण त्यांचं लहानपणी नाही झालं तर त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला उंचीवरती झालेला आढळून येतो.
जी.
लहानपणी जी मुलं कमी झोपतात त्यांच्या सुद्धा उंचीवरती परिणाम होतो, कारण झोपेमध्ये उंची ही जागेपणापेक्षा थोडीशी जास्त वाढत असते आणि आपल्या त्याचाही परिणाम झालेला जाणवतो.
अच्छा. बिलकुल. सर, तुम्ही सांगितलं खरं तर कशामुळे उंचीवर परिणाम होतो, परंतु महत्वाचा प्रश्न येतो जेव्हा लग्न करायचं असतं, त्यामुळे हे विवाह जेव्हा जोडण्यात येतो, जुळतो, तेव्हा त्याचा परिणाम, उंचीचा परिणाम होत असतो त्याच्यावर पण.
हो नक्कीच. आपण जर बघितलं जेव्हा विवाहापूर्वी जेव्हा आपण बघितलं पत्रिका दाखवली जातात आणि त्या पत्रिकेमध्ये इतर गोष्ट शिक्षण आहे, सगळ्या गोष्टी रंग वगैरे लिहिले असतात, त्याच्याबरोबर आपल्या उंची एक लिहिलेली जाणवते. म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की आपला जो जोडीदार आहे ना तो उंच असावा, आपल्याला शोभून दिसावा. आणि अनेकांच्या मनात भीती असते की आपला जोडीदार लहान असेल आणि पर्यायाने जर पुढे जर पुढची येणारी अनुवंशिकतेमुळे पुढची पिढी पण त्यासारखी लहान होईल, तेव्हा प्रत्येक जण असं जोडीदार शोधत असतो की जो आपल्यापेक्षा उंच असावा. अनेकांना म्हणजे आता आपल्याकडे बघतो की अनेक मुली पालक त्यांच्या मुलींना घेऊन येत असतात की आमच्या मुलीची उंची कमी असल्या कारणाने विवाह जुळत नाहीत किंवा आमच्या नात्यातले अनेक विवाह उंचीमुळे केवळ जुळलेले नाहीत आणि त्याच्यासाठी काय करता येईल का. खरं तर शेकडो म्हणण्यापेक्षा हजारो मुली असतील की ज्यांची आपण उंची वाढवली अशा पालकांच्या आल्यानंतर. एक आपल्याकडे रुग्ण आली होती, मुंबईहून एक आई मुलीला आपल्या घेऊन आली होती आणि त्या मातेचं जे उंची होती ती चार फूट नऊ इंच म्हणजे पावणे पाच फुटाच्या आसपास होती आणि त्यांची जी मुलगी होती तिचं सातवीमध्ये ती शिकत होती आणि तिची उंची चार फूट आठ इंच होती.
अच्छा.
तर त्या स्त्रीने सांगितलं की दिसायला त्या सुंदर होत्या, उत्तम शिकलेल्या होत्या, नोकरी करत होत्या आणि त्यांनी सांगितलं की मला जेव्हा त्यांचं जेव्हा लग्नाचं वय होतं तेव्हा सांगितलं की बरीचशी स्थळं केवळ उंची कमी आहे म्हणून माघारी जात होती, म्हणजे अनेकांनी स्थळांनी नकार दिला. आणि तीच गोष्ट आता जाणवते म्हणलं की की माझ्या मुलीची उंची माझ्याप्रमाणे वाढते, म्हणजे माझ्या एवढीच होणार असं दिसतंय आणि तो जो मला त्रास झाला तो माझ्या मुलीलाही होणार आहे आणि तो त्रास होऊ नये म्हणून आपण मी तुमच्याकडे आले, कारण त्यांनी आपला यापूर्वीचा टीव्हीवरील प्रोग्राम पाहिला होता आणि मग त्याच्यानंतर त्यांनी आपल्याकडे उपचार सुरू केले. साधारणतः एक दोन अडीच वर्ष झालं त्या स्त्री आपल्याला दादरला आली होती दाखवायला.
त्याच्यानंतर आपण त्या मुलीला औषधोपचार सुरू केले.
जी
साधारणतः दोन वर्षांत आपण चार फूट आठ इंचावरून तिची उंची आपण पाच फुटापेक्षा जास्त केली, एकशे एकावन्न सेंटीमीटर एवढी तिची उंची भरली. म्हणजे इथं आपण अनुवंशिकता नष्ट केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्या आईला जो त्रास होता त्या मुलीला नक्की होणार नव्हता, कारण ती आता चांगली उंच दिसत होती, म्हणजे अनुवंशिकता नष्ट झाली होती. त्याच्यामुळं अनेक पालक आहेत की त्यांनी आता काळजी करण्याचं नक्कीच कारण आहे. जर आपल्या मुलींची उंची कमी असेल किंवा काही मुलांची जर उंची कमी असेल, त्यांना वाटतं पुढे आपल्या यांना मुलांना किंवा मुलींना विवाहासाठी अडथळा असेल, त्यांनी जर वेळीच जर आपल्याकडे उपचार घेतले तर आपण नक्की त्यांची उंची वाढवून त्यांना जो त्रास होणार तो आपण दूर करू शकतो.
बिलकुल. सर, सरकारी नोकरी किंवा विशेषतः सैन्याची भरती असेल किंवा पोलीस भरती असेल या ठिकाणी देखील उंची उंची लागतेच, त्यामुळे त्याविषयी काय सांगाल? तिथे पण उंचीचा फायदा असतो?
हो, हाही खूप महत्त्वाचा प्रश्न आहे का अनेक मुलांचं स्वप्न असतं की आपण देशसेवा करावी, सैनिक भरतीला जावं आणि मग त्यासाठी त्यांची इच्छा आहे, त्यासाठी ते प्रयत्न करतात, लहानपणापासून करत असतात. काही आई वडिलांची इच्छा असते आपल्या मुलांना पोलीस व्हावं, सैनिक व्हावं.
बिलकुल
परंतु जेव्हा सगळ्या परीक्षा ते पास होतात, म्हणजे लेखी परीक्षा पास होतात आणि जेव्हा उंचीचा विषय येतो ना तेव्हा एक एक दोन दोन सेंटीमीटर उंची कमी भरते आणि त्यांना पर्यायातून या स्पर्धेतून बाहेर फेकलं जातं.
बिलकुल
हजारो मुलं असतात दरवर्षी की जे यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यातले कित्येक मुलं केवळ फक्त उंची म्हणजे बाकीच्या गोष्टी सगळ्या त्यांच्या गुण असून सुद्धा उंचीनं त्यांना ह्यातून मुकावं लागतं. परंतु गोष्ट अशी घडते की ह्या उंचीवरती उपचारच नसतात, तर त्यांना जाणून आता आपण काहीच करू शकत नाही, कारण एखाद्याचा अभ्यास करणार तो पुढच्या वेळेस अभ्यास करून पास होऊ शकतो, पण उंची तर आता का जेव्हा सैनिक भरती किंवा पोलीस भरती जेव्हा मुलं गेले असतात त्यांचं वय जर सर्वसाधारणतः अठरापेक्षा जास्त झालेलं असतं आणि तेव्हा तर त्यांची नैसर्गिक उंची थांबलेली असते, त्यामुळे त्यांना काहीच पर्याय नसतो. आपल्याकडे एक सातारामधील एक मुलगा माझ्याकडे उपचारासाठी आला होता, साधारणतः त्याचं वय एकोणीस वर्ष होतं आणि एकशे चौसष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर त्याची उंची होती. त्याला सैनिक भरतीसाठी प्रवेश घ्यायचा होता आणि मग त्यांनी सांगितलं, डॉक्टर मी दोन वर्ष झालं प्रयत्न करतोय परंतु माझी उंची मात्र काहीच ह्या वर्ष दीड वर्षात वाढलेली नाही आणि त्याच्यामुळे मला इतर परीक्षेत मी पास होऊन सुद्धा मला सैनिक भरतीतून बाहेर पडावं लागतं केवळ उंचीसाठी. त्याच्यानंतर मी त्याला समजून सांगितलं, बाबा या वयामध्ये सुद्धा आपण उंची वाढवतो, पण या वयात थोडंसं रिझल्टचं प्रमाण नक्की थोडंसं कमी असतं, सतराच्या आतमध्ये आपण खूप चांगली उंची वाढवू शकतो, या वयात आपण प्रयत्न करूया.
बिलकुल.
सुरुवातीला आपण त्या मुलाला तीन महिन्याचा कोर्स केला, त्याच्यात एक सेंटीमीटर त्याची उंची वाढायला सुरू झाली. पुढे आपण त्याला एक वर्षभर औषध दिली आणि त्याची उंची एकशे चौसष्ट पॉईंट पाच वरून एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आपण वाढवण्यात यश मिळवलं.
अच्छा
म्हणजे असे आपण हजारो मुलं आहेत, त्यातल्या जर आपण बघितलं सातारा जिल्ह्यातील खूप मुलं आहेत की जे सैनिक भरतीसाठी खूप प्रयत्न करतात आणि ते त्या जिल्ह्यातील तर खूप मुलं आपल्याकडे येतात. महाराष्ट्रातील बऱ्याचशा अकॅडमी आहेत वेगवेगळ्या पोलीस भरती, सैनिक भरती, त्या ठिकाणी येऊन सुद्धा आपल्याकडे मुलं येत असतात, कारण अनेकांचे आपल्यामुळे नंबर लागलेले आहेत आणि तेव्हा त्यांना नक्कीच चांगला फायदा झालेला आहे.
अच्छा नक्कीच. सर, उंची वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असेल, कारण उंची वाढवता वाढवण्यासाठी खरं तर आपण बघतो की एक किशोरावयीन अवस्था असते त्यावेळेस उंची वाढते असं सगळेच म्हणतात, परंतु उंची वाढवण्यासाठी अशी काही वयोमर्यादा आहे का?
हो हो नक्कीच वयोमर्यादा आहे. आपण जर बघितलं तर नैसर्गिक उंची जर बघितलं तर मुल-, मुलीमध्ये साधारणतः एक चौदा पंधरा वर्षात उंची वाढत असते, म्हणजे नववी दहावीचा जो वय असतो ना तिथपर्यंत त्यांची उंची वाढत असते. आणि हे जर मुलांमध्ये बघितलं तर आपण सतरा अठरा वर्ष म्हणजे साधारणतः अकरावी बारावीपर्यंत उंची वाढत असते. हे नैसर्गिक झालं. आणि निसर्गात जर बघितलं तर सर्वसाधारणपणे एक सव्वा इंच वर्षाला उंची वाढते, म्हणजे दोन अडीच सेंटीमीटर पासून तीन साडेतीन सेंटीमीटर दरवर्षी नैसर्गिक उंची वाढत असते. पण जेव्हा आपण औषधोपचार करतो तेव्हा लहान दोन वर्षापासून आपण औषधोपचार देऊ शकतो मुलांमध्ये. तर मुलींची जरी चौदा पंधरा नैसर्गिक उंची वाढत असेल तर आपल्या औषधांना आपण एकवीस वर्षापर्यंत सुद्धा उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करू शकतो.
अच्छा.
आणि मुलांमध्ये जे सतरा अठरा वर्ष नैसर्गिक वय आहे त्याहीपेक्षा आपण पुढे जाऊन चोवीसाव्या वर्षापर्यंत आपण उंची वाढवू शकतो.
जी
असे अनेक हजारो उदाहरणं आहेत की जे आपण उंची थांबल्यानंतर सुद्धा उंची वाढवली आहे.
अच्छा.
तर नंतर काय होतं, समजा एखाद्या मुलांची नैसर्गिक उंची दोन अडीच तीन सेंटीमीटर वाढत असेल, आपली औषध आपण जेव्हा घेतो ते स्पीड जे आहे उंची वाढायचं प्रमाण आहे ते दुप्पट तिप्पट होतं. म्हणजे एखाद्या मुलाची उंची वर्षाला अडीच सेंटीमीटर वाढणार असेल, आपली औषध घेतल्यानंतर त्याची उंची आहे ना पाच सहा सात आठ सेंटीमीटर पर्यंत आपण नक्की वाढवू शकतो.
अच्छा.
म्हणजे थांबलेली उंची सुद्धा आपण वाढवतो आणि ज्यांचं स्पीड चांगलं आहे, म्हणजे नैसर्गिक ज्यांची वाढी उंची वाढायला सुरू आहे त्यांची सुद्धा उंची आपण दुप्पट तिप्पट प्रमाणात वाढवतो. फक्त एवढं आहे की जेव्हा नैसर्गिक उंची थांबत असते आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण औषध देतो तेव्हा दर दहा पैकी सात ते आठ मुलांची आपण उंची वाढायला आपल्याला यश येतं.
अच्छा.
आणि जेव्हा नैसर्गिक उंची वाढत असते म्हणजे चौदा पंधरा आतमध्ये जर आपण त्या वयात मात्र सगळ्यांची आपण उंची वाढवू शकतो.
वाढवू शकतो. बिलकुल. सर, मासिक पाळीचा उंचीवर परिणाम होतो का?
हो, नक्कीच परिणाम होतो. अनेक मातांना जर बघितलं तर प्रश्न पडल्यास जेव्हा मुलगी जेव्हा वयात येते किंवा तिला मासिक पाळी सुरू होते ना तेव्हा अनेक प्रश्न मातांच्या डोक्यात बसले असतात. त्यातला हा एक महत्त्वाचा प्रश्न, आता आपल्या मुलीची उंची वाढेल का? तर याचं उत्तर असं आहे की काही मुलीमध्ये याचा परिणाम होईल, काही मुलीमध्ये परिणाम होणार नाही. समजा एक दहा मुली आहेत आणि त्यांची मासिक पाळी सुरू झाली तर त्या दहापैकी तीन चार मुलीमध्ये असं जाणवेल की मासिक पाळीनंतर उंची पूर्णपणे थांबलेली आहे. दोन तीन मुलींना असं जाणवेल की त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, उंची वाढायचे स्पीड होतं ते आपल्याला कमी, आणि काही मुलीमध्ये त्याचा काहीच मासिक पाळीचा परिणाम झालेला आढळून येणार नाही. तर याचं कारण काय असतं, तर जेव्हा मासिक पाळी मुलींमध्ये सुरू होतं तेव्हा त्यांच्या गर्भाशयाची वाढ व्हायला सुरुवात होते. दर महिन्याला मासिक पाळीमुळे काय होतं, शरीरातून रक्त वाहून जात असतं बाहेर आणि स्तन्याशयाची वाढ होत असते. म्हणजे त्या मुलीला जे होणारं जे पोषण असतं अन्नाद्वारे ते पोषण इतर गोष्टीत विभागलं जातं या दोन तीन गोष्टीमध्ये, आणि त्याचा परिणाम म्हणून अशा मुलींमध्ये उंची वाढण्यात थोडासा परिणाम झालेला आढळून येतो.
जी सर, जर कधी मासिक पाळीमुळे उंची वाढण्यासाठी अडथळे येत असतील तर मग आपल्या औषधाने ही उंची वाढू शकते का?
हो, नक्कीच आपल्या औषधात नक्कीच चांगला परिणाम होऊ शकतो. आपण जर पाहिलं तर मासिक पाळीचा परिणाम आपण बघतो की उंचीवरती परिणाम होतो आणि मग त्याच्यानंतर प्रश्न पडतो की बाबा याच्यावरती औषध आहे का, तर नक्कीच याच्यावरती औषध आहे. आपल्यामध्ये पुण्याहून एक रुग्ण आले होती, तर त्यांची मुलगी जी होती तिचं वय ती पाचवी झाली होती, तिचं आता सातवीमध्ये शिकत होती आणि त्या आईने सांगितलं की या मुलीला पाचवीमध्ये तिला मासिक पाळी आली आणि साधारणतः चौथीनंतर ती एकदम वर्गामध्ये बऱ्यापैकी चौथी पाचवी ती एकदम उंच दिसायला लागली, तिचं वजनही वाढलं आणि उंची एकदम इतर मुलींपेक्षा जास्त झाली आणि तिला अचानक पाळी सुरू झाली. आणि त्यांनी सांगितलं नंतर ह्या दोन वर्षामध्ये सहावी आणि सातवीमध्ये जर पाहिलं तर फक्त तिची तीन सेंटीमीटर उंची वाढली होती, म्हणजे दोन वर्षामध्ये फक्त एक इंचाच्या आसपास तिची उंची वाढली होती. त्यांनी सांगितलं डॉक्टर आता ही इतर मुलींपेक्षा उंच दिसणारी माझी मुलगी आता इतर मुलींपेक्षा खूप कमी दिसायली उंचीला, तर यावरती काय करता येईल का? त्याच्यानंतर त्या मुलीला आपण औषध त्या सुरू केले, तीन तीन महिन्याचे आपण कोर्स केले. साधारणतः आपण जर बघितलं तर एक वर्षभरात साधारणतः त्या मुलीची उंची आपण सात सेंटीमीटर वाढवली. म्हणजे अगोदर बघितलं तर दोन वर्षामध्ये फक्त तिची तीन सेंटीमीटर उंची वाढवली होती, पण आपण एकच वर्षामध्ये तब्बल दुप्पट तिप्पट तिची उंची वाढवली, सात सेंटीमीटर उंची वाढवली. पुढे आपण तिला कंटिन्यू औषध दिली आणि त्यानंतर ती दोन वर्षानंतर ती मुलगी ती इतर मुलींपेक्षा आता उंच दिसत आहे. म्हणजे औषधानंतर आपण मासिक पाळी जरी सुरू झाली असेल तरी सुद्धा औषधाच्या जोरावरती आपण अशा मुलींची उंची वाढवू शकतो. त्यामुळे पालकांनी सुद्धा काही घाबरून जाण्याचं कारण नाही. फक्त एवढा की जेव्हा लवकर जर तुमच्या मुलीला जर पाळी आली असेल पाचवी सहावी अकल, आता काही मुली आहेत माझ्याकडे रुग्ण की तिसरीत सुद्धा पाळी आली आहे, तर त्यांनी लवकर जर वेळीच जर उपचार घेतले तर जो पुढे जो तिची उंची कमी राहणार आहे आपण ती नक्की वाढवू शकतो.
बिलकुल. सर, अनेकदा असं होतं की कमी उंची असल्यामुळे अनेकांच्या मनात एक न्यूनगंड निर्माण होतो, त्याविषयी काय सांगाल?
हा खूप चांगला प्रश्न आहे. आपण जर बघितलं बरेचसे पालक माझ्याकडे येत असतात की सांगत असतात डॉक्टर या, या मुलाची उंची कमी आहे आणि त्याच्यामुळे तो शाळेत जात नाही, कोण सांगत असतं त्याचं अभ्यासात लक्षच लागत नाही. तर काही मुलं घरी येऊन रडत बसतात. म्हणजे जेव्हा असं होतं की जी मुलं वर्गात इतर मुलांपेक्षा कमी असतात ना, तेव्हा इतर मुले टोमणे मारतात आणि त्या टोमण्यांचा नक्की त्या मुलांच्या वाढीवरती सुद्धा परिणाम होतो, बुद्धीवरती परिणाम होतो.
बरोबर.
तर एक आपल्याकडे एक रुग्ण आले होते खेड्यातून, ते त्याच्या मुलांना घेऊन आले होते. तर तो मुलगा पाचवीमध्ये शिकत होता आणि त्यांनी सांगितले की चौथीपर्यंत खेड्यातल्या एका छोट्याशा शाळेत होता.
अच्छा.
त्याच्यानंतर पाचवीला त्यांनी जवळच्याच एक मोठ्या खेड्यामध्ये त्यांनी त्या मुलाला शाळेत घातलं होतं. पण तो मुलगा जर चौ पाचवीत गेला होता, पण तो जी उंची फक्त पहिलीच्या मुलांनी एवढी होती, त्याची उंची तेव्हा एकशे पंधरा सेंटीमीटर होती, जी उंची त्याची एकशे पस्तीस तीस सेंटीमीटर असायला हवी होती.
अच्छा. अच्छा.
आणि तो पहिलीसारखा दिसल्यामुळे जेव्हा तो नवीन शाळेत गेला तेव्हा त्या ठिकाणची मुलं त्याला छोटा गेंड बुटका असं वेगळी विशेषण वापरायची आणि हुशार असणाऱ्या त्या मुलाच्या मनावरती खूप परिणाम झाला. आणि त्याच्यानंतर तो मुलगा हा घरी आल्यानंतर दरवेळी काहीतरी कारण सांगू लागला आणि मग तो शाळा दर आठवड्यातून एक दोन दिवस शाळा बुडवायचा, सांगायचा माझ्या पोटात दुखतंय, काहीतरी त्रास होतो, डोकं दुखतंय. पालकांनी त्याला खोलून विचारलं, त्याच्यानंतर तो सांगायला की आता मला शाळेत जायचं आणि मी शाळा सोडणार आहे. मग त्यांनी कारण सांगितलं की असं असं घडतंय, मला मुलं खूप हे असं चिडवतात. मग त्या मुलाला आपण थोडंसं समजून सांगितलं, त्याच्या मनावरती खूप मोठा परिणाम झाला, सांगितलं की बाबा आपण तुला नक्की इतरांपेक्षा उंच करू.
अच्छा.
खरं तर त्या मुलांना इतरांपेक्षा उंच करणं अवघड होतं कारण तो खूपच लहान होता, परंतु आपण नक्की त्याची उंची वाढवून सर्वसामान्यपेक्षा जवळपास तर आपण नक्की नेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर आपण त्याला औषधोपचार सुरू केले, सलग दोन तीन वर्ष त्याला आपण औषधं दिली. दरवर्षी तो जवळपास सहा सेंटीमीटर वाढत होता, म्हणजे इतर मुलांपेक्षा तो त्याचा स्पीड जास्त होता, त्यामुळे तो आता बऱ्यापैकी इतरांपेक्षा खूप नाही इतरांच्या कानाला तरी लागत होता, जो पूर्वी तो त्याच्या इतरा इतर मुलांच्या वर्गातल्या छातीला लागत होता. म्हणजे बऱ्याच मुलांमध्ये आपण बघतो की नववी दहावी तर खूप मुलं आहेत की जे अभ्यासावर त्यांचं लक्ष गेले, सारखे विचार करत बसले. त्यामुळे ज्या मुलांची जर उंची कमी असेल त्याच्यामुळे त्यांच्या शाळेवरती परिणाम होतो, त्यांच्या मनावर जर परिणाम असेल तर अशा पालकांनी नक्कीच जर ही औषधोपचार घेतले तर आपण त्या मुलांचा न्यूनगंड नाहीसा होण्यास आपल्या औषधानं नक्कीच परिणाम होऊ शकतो.
म्हणजे आपण फक्त औषधही देता आणि त्याबरोबर त्यांचा त्यांना मानसोपचार देखील करता, म्हणजे त्यांचं तितकंच संमोहन शास्त्राचा हा खरं तर एक वापर आहे, कारण अशा पद्धतीनं मुलांना या न्यूनगंडातून बाहेर काढणं देखील खूप मोठं काम आहे.
हो, मानसोपचार. हो हो
सर, दुसरा प्रश्न असा आहे की व्यायाम आणि उंची यांचा काय संबंध आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो आपण जर बघितलं तर व्यायाम आणि उंची याचा नक्कीच थोडाफार कोणा संबंध आहे. जी मुलं जे असं आपण जर बघितलं तर चुकीचे व्यायाम केले, समजा एखादं सतत जिम करत असेल आणि जिम मधले जर व्यायाम बघितले आपण तर वजन खूप उचलतात मुलं आणि त्याचा परिणाम काय होतो, शरीर दबलं जातं थोडंसं आणि त्या मुलांची उंची आपल्याला थोडीशी कमी वाढली जाणवते. एखादं रोपटं जर जमिनीतून बीज जर उगवत असेल आणि त्याच्यावरती वरून जर दाबून ठेवलं किंवा आपण जर पाय दिला तर ते रोपटं उगवायला जमणार नाही, ते रोपटं जमिनीतून बाहेर येणार नाही. त्याप्रमाणे जर आपण जर चुकीचे व्यायाम केले, बैठक असेल, जोर असतील, जे पैलवान मिळेल असेल ना, त्याच्या हाडं जे असतात एकमेकाच्या जवळ येतात, त्यामुळे त्या हाडाच्या वाढीवर परिणाम होतो.
बरोबर.
पण या उलट जर अशा मुलांनी जर आपण लोंबकळणे असेल, ताडासन असेल किंवा जे शरीर ताणलं जाणार आहे अशा पद्धतीत जर व्यायाम केले तर त्याचा शरीरावरती खूप चांगला परिणाम होतो आणि अशा मुलांची उंची आपल्याला खूप चांगली आढळून येते वाढलेली. त्याच्यामुळे मुलांनी जर योग्य व्यायाम केले मार्गदर्शनाखाली तर नक्की त्यांची उंची वाढायला सध्या अर्धा एक इंच तर आयुष्यात जेवढे उंच त्याच्या उंच होऊ शकतात. चुकीचे व्यायाम केले तर अर्धा एक इंच त्यांची उंची कमी भरते.
बिलकुल. सर, अनेकदा असं असतं की ज्यांची उंची कमी असते ते म्हणतात त्यांच्या घरी अनुवंशिकता असते, असं म्हणतात की आई वडिलांची उंची, आजी आजोबांची उंची कमी आहे म्हणून अनुवंशिकतेनुसार माझी उंची कमी आहे.
बरोबर.
आपल्या औषधानं त्या अनुवंशिकतेवर मात करता येते का?
नक्कीच आपले औषध खर्च त्यासाठी खूप उपयुक्त आहेत. म्हणजे आतापर्यंत मी सांगितलं की जवळपास पंचवीस तीस हजार मुलांची मुलींची आपण उंची वाढवली आणि त्यातले साधारणतः ऐंशी टक्के मुलं मुली हे अनुवंशिकता आहेत आणि अनुवंशिकता नष्ट करणे हेच आपलं प्रामुख्याने ध्येय आहे. मी सांगितलं की सुरुवातीला आपण सांगितलं की एखादं कुटुंब ज्या कुटुंब लहान असतं, एखादं कुटुंब ज्या कुटुंब उंच असतं. तर आपण एक साधारणतः एक उदाहरण देऊया. एक पालक आपल्याकडे आले होते, आईची उंची साधारणतः चार फूट दहा इंच होती आणि वडिलांची उंची पाच फूट एक इंच होती.
अच्छा.
म्हणजे अनुवंशिक दोघंही लहान होते आणि त्यांची जी पुढची पिढी तीही लहान होती. म्हणजे त्यांची मुलगी होती सातवीमध्ये एक शिकत होती, मुलगा होता तो आठवीमध्ये शिकत होता आणि त्यांची उंची कमी होती. मुलाची उंची साधारणतः पावणे पाच फुटाच्या आसपास होती आठवीमध्ये शिकत असून आणि मुलीची उंची साडेचार फुटच होती. तर त्यांना जाणवतं की आता आपल्या मुलांची उंची आपल्यासारखीच कमी राहणार.
अच्छा.
आपला जेव्हा त्यांनी कार्यक्रम पाहिला तेव्हा त्यांना विश्वास असं आश्वासन वाटलं की बाबा हो नक्की आपण ह्या डॉक्टर गेलो तर आपली मुलांची उंची वाढू शकते. त्यांनी सांगितलं पालकांनी आमची उंची खूप कमी आहे, आम्हालाही बरंचसं समाजात पाहायला मिळते, आमच्याविषयी खूप वेगळं बोललं जातं, तर तोच परिणाम आमच्या मुलावरती होणार आहे, तर तुम्ही त्यांची काही करून उंची वाढवा. त्याच्यानंतर आपण त्यांना उंची वाढायची औषधं सुरू केली. साधारणतः तीन तीन महिन्याचे आपण कोर्स करत राहिलो आणि आपण आईची उंची बघितली तर पावणे पाच फुटाची थोडीशी जास्त होती, परंतु आपण दोन तीन वर्षात साधारणतः त्या मुलीची जी उंची होती ना ती पाच फूट दोन इंच एवढी झाली आणि मुलगा वडिलांची उंची पाच फूट एकच इंच होती.
अच्छा.
म्हणजे मुलगाही साधारणतः आपण जर बघितलं सध्याची त्याची उंची पाहिली तर तेवढाच उंच होता वडिलांसारखा, परंतु आपण त्या मुलाला दहावी पर्यंत जाईपर्यंत पाच फूट तीन इंच एवढा उंच केला होता.
अच्छा. अच्छा.
पुढे त्याच्यातून एक दोन वर्ष नक्कीच उंची वाढणार होती नैसर्गिक सुद्धा आणि त्याच्यामुळे तो साडेपाच फूट किमान नक्कीच होऊ शकतो.
बिलकुल.
म्हणजे ज्या पालकांची उंची कमी आहे अनुवंशिकतेनं त्याहीपेक्षा आपण दोन चार सहा इंच त्यांच्या मुलांची किंवा मुलींची उंची वाढवू शकतो आणि पर्यायानं जो अनुवंशिकतामुळे जे सगळं आज जो भेडसावत आहे प्रत्येकाला तर ती अनुवंशिकता आपण दूर करू शकतो.
जी.
कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये जे जुनं जे आयुर्वेद शास्त्र आहे याच्यामध्ये खूप चांगले औषध आहेत, अनेक अनुवंशिक आजारावरती फक्त आयुर्वेद शास्त्रात चांगले उपचार आहेत आणि उंचीवरती जे आपण औषधं काढले आहेत त्याचा अनुवंशिकतेवरती खूप चांगला परिणाम होतो.
बिलकुल.
त्यामुळे जे पालक लहान आहेत त्यांनी काळजी करण्याचं काही गरज नाही, फक्त आपल्या मुलांना वेळीच औषधोपचार जर घेण्यासाठी जर आणलं तर नक्की त्याचा आपण चांगला उपयोग करून त्यांची उंची वाढवू शकतो.
बिलकुल सर, आणखीनही प्रश्न मला तुम्हाला नक्कीच विचारायचे आहेत. कार्यक्रमामध्ये वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आरोग्यम् धनसंपदा. ब्रेकनंतर आपलं आरोग्यम धनसंपदामध्ये पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे उंची वाढवणं आणि त्यावर आयुर्वेदिक उपचार, आणि यावर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत viadya abasaheb randive. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, बऱ्याचदा असं होतं की मुलाची उंची कमी आहे आणि ही उंची वाढेल असा आई वडिलांचा एक समज असतो. नेमकं आई वडिलांनी ओळखावं कधी की आता मुलाला औषधं देणं गरजेची आहेत आणि त्याच्या उंचीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे?
हो, खूप छान तुम्ही हा प्रश्न विचारला. कारण आता अनेक तुम्ही जर सांगितलं की अनेक पालकांना असं वाटतं की आपला मुलगा दहावी बारावीपर्यंत वाढेल आणि त्याच्यामध्ये वाट बघतो आपण वय आहे अजून आणि तो उंची वाढणार आहे. बरेच पालक आल्यानंतर विचारतात डॉक्टर ह्या मुलाला उंचीच्या औषधांची गरज आहे किंवा नाही. खरं तर शास्त्रातील जर उंची पाहिली तर ती नक्कीच जे आहे ते बाहेरच्या अमेरिका किंवा इंग्लंडच्या त्या देशातली उंची आहे, त्याच्यामुळे ती आपल्या इथल्या भारतामधल्या मुलांना ती लागू पडत नाही. तर एक सर्वसामान्य नियम आहे की जर आपला मुलगा, पालकांनी असं लक्ष द्यावं की तुमचा मुलगा जर पाचवीमध्ये शिकत असेल आणि समजा त्याच्या वर्गामध्ये एक पन्नास मुलं असतील, त्या पन्नास मुलं जर उंचीने जर उभा राहिली तर आपला मुलगा त्या रांगेमध्ये किती नंबरला उभारतोय समजा तुमच्या वर्गामध्ये पन्नास मुलं असेल आणि आपला मुलगा पहिल्या पाच दहा मध्ये जर उभा राहत असेल तर साधारणतः समजा की आपल्या मुलाची उंची कमी आहे. कारण जर आपला मुलगा जर मध्यभागी असेल म्हणजे पंचवीस मुलं पुढे आणि पंचवीस मुले मागे असेल तर साधारणतः मध्यम आहे असं समजायला नाही. पण जर तो सुरुवातीला जर उभा राहत असेल तर त्याची उंची नक्की कमी आहे आणि अशा मुलांना उंची औषधाची गरज आहे. मग पालकांना असं वाटतं की जाऊ दे आता पाचवीला आहे, अजून वेळ आहे, दहावीपर्यंत अकरावीपर्यंत आपल्या मुलाची उंची वाढ आणि ते गप्प बसतात. एक साधा आपण उदाहरण देऊ, समजा रस्त्यावरून दोन बाईक जात असतील आणि एका बाईकचं स्पीड जर चाळीस किलोमीटर असेल ताशी आणि दुसऱ्या बाईकचं पन्नास किलोमीटर असेल तर दर तासाला पाहिजे आपण दहा किलोमीटर एक बाईक मागे राहील, दोन तासामध्ये वीस किलोमीटर मागे राहील, तीन तासांनी ती तीस किलोमीटर राहील. तसंच जर आपला मुलगा जर पाचवीमध्ये असताना जर इतर मुलापेक्षा एक दोन इंचांनी लहान असेल तर तो सहावी सातवीला गेल्यानंतर तो तीन इंचांनी लहान जाणवेल आपल्याला. आठवी नववीत गेला तर तो चार इंचांनी लहान आणि साधारणतः त्याचं वय जेव्हा उंची थांबेल तेव्हा तो चार पाच सहा इंचानं इतरांपेक्षा लहान राहील, त्याच्यामुळे वेळ तेव्हा निघून गेली असेल. पण जर आपण त्या बाईकचं स्पीड जर लवकर जर वाढवलं तर आपण समोर जाणाऱ्या बाईकला सुद्धा गाठू शकू. त्याच्यामुळे जर लवकरात लवकर म्हणजे जितकं कमी वय असेल म्हणजे आपण दोन वर्षापासून सुद्धा आपण औषध देऊ शकतो लहान मुलांना. आपण जी उंची औषध बनवून एकदम खाण्यासाठी सोपे आहेत, सकाळी एक गोळी असते, संध्याकाळी एक गोळी, जी मुलं सहजासहजी खाऊ शकतात, म्हणजे चवीलाही ती अजिबात काही वाईट लागत नाहीत आणि सहजासहजी मुलं खातात. त्यामुळे जर लवकरात लवकर जर आपण त्या मुलांचं स्पीड वाढवलं, नैसर्गिक त्यांची उंची जी काही एक इंच आसपास वाढत असेल म्हणजे दोन अडीच सेंटीमीटर उंची वाढत असेल, त्याचं स्पीड जर आपण चार पाच सहा सेंटीमीटर जर वर्षाला केलं तर जी मुलाची उंची आहे ना कमी ते आपण नक्की इतर मुलांना गाठू शकतो.
बिलकुल,
तर जर पालकांनी असं वाट न बघण्यापेक्षा जर आपल्या मुलाची उंची कमी आहे तर ते लवकरच औषध घ्यावे.
वेळीच सतर्क होणं गरजेचं आहे.
ज्यांची अनुवंशिकता आहे म्हणजे ज्या पालकांची स्वतःची उंची कमी आहे त्यांनी तर अजिबात वाट पाहू नये, कारण त्यांच्या मुलाची किंवा मुलीची उंची त्यांच्या एवढीच राहण्याची नव्वद टक्के चान्सेस असतात जवळपास. त्यामुळे त्यांनी जर लवकरात लवकर जर औषधं घेतली तर आपण खूप चांगली त्यांची उंची वाढवू शकतो. त्यामुळे पालकांनी त्यांच्या त्या आपला जो पाल्य ज्या वर्गात शिकत आहे त्या इतर वर्गाच्या किंवा जी मुलं आहेत त्याचे मित्रमंडळी त्याची तुलना करावी. आपला मुलगा जर लहान वाटत असेल तर वेळीच औषधोपचार घेणं गरजेचं आहे.
बिलकुल. सर, इथे एक असा प्रश्न येतो की आहार आणि उंची यांचा काय परस्पर संबंध आहे का?
हो, नक्कीच आहे. परंतु कसं आहे की आपण जर पहिले कुपोषण सांगितलं की जिथं आहार जर योग्य प्रमाणात भेटत नाही त्याचा परिणाम सुद्धा होतो, पण लहानपणी याचा खूप चांगला परिणाम होतो आहारावरती. आणि जर आपण जर लहानपणी मुलांचा जर आहार असतो ना तो दूध असतो, फक्त दुधाचं प्रमाण जास्त आणि त्याच्यामुळे लहान मुलांची उंची आपल्याला खूप जाणवते वाढली. दुसरीपर्यंतच्या मुलांची उंची चार फूट असते साधारणतः एकशे वीस पंचवीस सेंटीमीटरपर्यंत, आणि तिथून पुढे फक्त जर आपण बघितलं तर एखादा फूट उंची वाढत असते. म्हणजे लहानपणी का उंची जास्त वाढतं, ते वाढीचं वय असतं, म्हणजे झाड एखादं लहानपणी कसं खूप वाढत असतं आणि त्यावेळेस आहार हा प्रामुख्याने दुग्ध आहार असतो, त्याच्यामुळे दुधाचा खूप चांगला फायदा होतो. दररोज जर एक दोन चमचे अळीव जर सकाळी उपाशीपोटी दुधात टाकून जर घेतलं तर त्याचा सुद्धा चांगला फायदा होतो. कांदा, काकडी, लिंबू हे याचा जर आहारात योग्य वापर केला तर त्याचा सुद्धा उंची वाढण्याला परिणाम नक्की जाणून येतो.
बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तर आज आरोग्यम धनसंपदामध्ये आपल्या सोबत होते viadya abasaheb randive आणि उंची वाढवण्यासंदर्भात आणि त्यावरील आयुर्वेदिक उपचारासंदर्भात त्यांनी एक बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं. यासोबतच आरोग्यम धनसंपदामध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा tv nine marathi.